जय शिवराय यूट्यूब फॅमिली. चला बघा, आता शेतात कापूस वेचलाय आज. तर बघा, साऱ्याचा कापूस वेचलाय आणि साऱ्याचा कापूस वेचलाय ना, तुम्हाला सांगते, त्याच्या नकट्या एवढ्या अनकुचीदार झाल्या आहे, पार हाताचे एवढे हाल झाले. पण काय करणार, वेचावंच लागेल, त्याला भाव असो किंवा नसो. कारण की आता कसं आहे ना, एक जर महिला रोजाने कापूस वेचायला लागली ना, तर ती जास्तीत जास्त 5 किलो कापूस वेचू शकते. एवढा साऱ्याचा कापूस म्हणजे कमी निघतोय आणि त्याला भाव पण नाही आहे. आणि तिला हजेरी किती माहिती आहे का? तिला 300 रुपये हजेरी आहे. आणि 300 रुपये हजेरी द्यायल्याने काय होतं, 300 रुपये हजेरी तिला द्यायची असते ना, तर तेवढा कापूस जर विकला तर ती दिवसभर शेतात येऊन, म्हणजे तिला जर म्हटलं की बाई तू ये आणि कापूस वेचून तुझा तुलाच घेऊन जाय, ते परवडन. पण त्याच्यातसुद्धा बाया येत नाही आहे का? कापूस वेचायचा आणि घेऊन जायचा आणि बाजारात त्यांना वाटतं मग दिवसाची मजुरी पण नाही निघली तर. त्याच्यामुळे महिलांना आता 300 रुपये हजेरी पाहिजे कापूस वेचण्यासाठी. त्याच्यामुळे शेतकरी आहे, काय करणार? तसाच जर शेतात ठेवला तर काय म्हणतील, आणि तसाच जर त्याच्यात रोटावेटर वगैरे मारून त्याचा सत्यानाश केला तर काय म्हणतील? बघा, शेतकऱ्याला त्याच्या पिकाची पण किंमत नाही. त्याच्यामुळे ना आता तो वेचायला सुद्धा परवडत नाही आहे, पण वेचावंच लागेल. आता तुम्हाला सांगते, हा फरतड कापूस म्हणजे आजचा हा व्हिडिओ आहे 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी. याच्या अगोदर पण वेचण्या झाल्या, पण ही वेचणी एवढ्या लेट झाली आहे, म्हणजे कारण की हा व्हिडिओ कधी कधी एखाद्या वेळेस तुम्ही खूप दिवसानंतर बघता आणि काहींना वाटेल की अगोदरचा आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ 19 फेब्रुवारीचा आहे. म्हणजे चक्क आता उन्हाळा सुरुवात झाली आणि आता ही वेचणी चालू आहे फडतळ. आणि हे बघा फुटलेला किती आहे, तुम्हाला मी दाखवते. जरी फडतळ आहे पण मग एवढा फुटलेला आहे ना कापूस. चला हे बघा दाखवते, हे बघा, आणि फुटलेला एवढा आहे, पण मग वेचायला लागलं ना तर एकदा वेचल्याच्या नंतर पूर्ण बोंड वेचल्या जात नाही. आता वेचून झालंय म्हणजे सुट्टी झाली आम्हाला, आता घरी निघायचंय. तर हे बघा, घरी न्यायला शेतकऱ्याचा पसारा असा असतो बघा शेतकऱ्याच्या घरी. हे बघा, ह्या भोतात एवढा कापूस वेचला आम्ही दोघींनी. आणि हे सरपण थोडं तुम्हाला माहिती आहे, मी चुलीवर अधूनमधून स्वयंपाक करत असते. ते बैल, ती गाय, असा शेतकऱ्याच्या घरी नेहमी पसारा असतो. आणि बऱ्याच जणांचं कसं म्हणणं असतं, शेतकऱ्यांचं व्हिडिओ बनवला, शेतातलं जेवण मस्त असते, तर तुम्ही गरीब आहे म्हणून शेतात जेवता. आणि आता म्हणूनच मी व्हिडिओ बनवला आहे. बघा, आमच्याकडे घरी जायला गाडी बैल आहे, फोर व्हीलरपेक्षा जास्त मजा येते हा. असं मी सांगितलं तर बरेच जण काय म्हणतील, हा फोर व्हीलरपेक्षा जास्त मजा येते, गरीब आहे ना म्हणून यात जाता. आपण या गरिबाच्या संसारातून म्हणजे या गाडी बैलातून जर गेलं ना तर मणक्याचे जे आजार असले ना, कमरातले गॅप, मानेतले गॅप, कडखड खडखड करून पूर्ण मोकळे होतात बरं. ज्यांना त्रास असेल ना तर त्यांनी या गाडी बैलमध्ये कधीतरी लॉंग ड्राईव्ह करून बघा, मग तुमच्या नक्की लक्षात येईल.
हा बघा, हा घास गाईसाठी, कारण की ह्या घासाने ना गाईला दूध म्हणजे दूध जास्त येते गाई घासाने, त्याच्यामुळे हा घास गाईसाठी उन्हाळ्याच्या दिवसात टाकलेला असतो. तर असा पसारा असतो बघा शेतकऱ्याच्या घरी आणि याची किंमत फक्त शेतकरीच समजू शकतो, कारण बाकीच्यांना असं वाटतं काय काय व्हिडिओ बनवती, कमेंट करतात काय व्हिडिओ बनवती आणि काय तुझे ते कपडे नीट व्यवस्थित राहत नाही. पण काय करणार, शेतकऱ्याला हे सगळं सावरता सावरता स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही ना, त्याच्यामुळे असं असतं शेतकरी जीवन. आणि त्याच्यात मेन गोष्ट म्हणजे शेतकरी गरीब असो किंवा श्रीमंत, पण आहे ना त्याच्या त्याच्या त्या विश्वात तो खूप समाधानी आहे. आणि किती तो गरीब आहे का श्रीमंत, त्याला किती सुख आहे हे तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून व्हिडिओमधून वाटतच असेल ना. कारण कधी माझे तुम्हाला रडके व्हिडिओ दिसले का, रडके असे सॅडनेस कधी व्हिडिओ दिसले का? काय जे बोलते ना, नोटिफिकेशन व्हिडिओ असो किंवा एखादी दुःखद घटना जरी सांगायची असेल ना, तर माझ्या चेहऱ्यावर हास्य नेहमी असते. तर काही ना वाटते हा हे दुःखच नाही तुम्हाला, पण काय करणार, कारण की देवाने एवढं सुंदर आयुष्य दिलंय, हे आयुष्य रडून घालवायचं नाही आहे, किती जरी दुःख असेल आणि किती जरी संकट असेल तर.